नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज पोपटी.
आणि आजची पोपटी पार्टी जी आहे ती आज आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. तेही बांबुर्डीचा पाला आणि केळीची पाने आपल्याला जर भेटली नाही तर ही जी पोपटी पार्टी आहे तर ती कशी बनवायची आणि तेही कुकरमध्ये. तर चला एकदम झटपट आणि मस्त थंडीसुद्धा पडली होती आणि ही व्हेज पोपटी पार्टी खायलाही सुंदर लागते. तर चला पाहूया कशी बनवायची. तर पाहू शकता तर आपल्याला जी आजची पोपटी पार्टी बनवायची आहे तर पूर्ण आपल्याला व्हेजमध्येच बनवायची आहे, कारण मी नॉनव्हेज खात नाही. म्हटलं चला व्हेजमध्ये पोपटी पार्टी बनवूया. आणि पाहू शकता हे सर्व साहित्य मी त्यासाठी घेतलेलं आहे. तर हे मक्याचं कणीस लागणार आहे, हे मी घेतलेले आहे रताळे. तर इथे मी पुदिना घेतलेला आहे. पाहू शकता ह्या तुरीच्या ज्या आहेत ना त्या शेंगा आहेत त्या घेतलेल्या आहेत. इथे मी वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि इथे बघा लिंबू लागणार आहे. आणि ह्या ज्या आहेत वालाच्या शेंगा आहेत त्याला तुरमुळे वालसुद्धा म्हणतात. आता हे थंडीच्या सीझनमध्ये हे सगळे आपल्याला सहज उपलब्ध होता. आणि हे जे आहेत ना तर हे वाटण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि पुदिना. तर याचं आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर हे सर्व जे आहेत ना शेंगा वगैरे व्यवस्थित पाहून घ्यायच्या, व्यवस्थित निवडून घ्यायच्या आणि मग आपल्याला काय करायचं आहे की स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर चला तर पाहू शकता तर इथे मी जे आहे ना सर्व भाजी जी आहे त्या धुवून घेतलेल्या आहे. तर इथे आपण बांबुर्डीचा पाला तर आपल्याला शेतीमध्ये शक्यतो भेटत नाही किंवा केळीचं पानसुद्धा भेटत नाही. तर मी जर काय केलं आहे की कोबीची पाने घेतलेली आहे पाच सहा आणि तीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि मक्याचं कणीस आणलं होतं त्याची पानेसुद्धा मी फेकून देतात, तीसुद्धा धुवून घेतलेली आहे. तर तीच आज आपण वापरणार आहोत. आणि बघा पुदिना घेतलेला आहे, तर हा असाच फांद्यांसकट घेतलेला आहे. तर हे तीन प्रकारची पाने वापरून आपण आज व्हेज पोपटी बनवणार आहोत. जेव्हा आपल्या बांबुर्डीचा पाला किंवा केळीची पाने भेटत नाही तेव्हा तुम्ही हे सुद्धा वापरू शकता आणि छान होते. तर इथे बघा आता मी हे सर्व साहित्य धुवून घेतलेलं आहे. तर चला आता मी सर्व साहित्य धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला पोपटी पार्टी बनवायची आहे आणि ते सुद्धा मटक्याचा वापर न करता कुकरमध्ये. तर चला तर पाहू शकता त्या हिरवं वाटण जे आहे ते मी करून घेतलेलं आहे आणि एक मोठं भांडे घेतलेलं आहे. तर ह्या सर्व शेंगा आहेत धुतलेल्या आणि हे बघा आता इथे मी कट करून घेतलेलं आहे बटाटा, रताळे आणि मका. तर याच्यामध्ये अगोदर आपण काय करूया की थोडासा मसाला मी टाकून घेते आणि व्यवस्थित सर्वाला मसाला लावून घ्यायचा, म्हणजे खायला पण शिजल्यावरती ते सर्व जे पदार्थ आहे आपण वापरले ते छान लागतात. आता याच्यामध्ये आपण घालूया मीठ. तर इथे माझ्याकडं खडे मीठ म्हणजे जाडं मीठ नव्हते म्हणून मी काय केलं आहे की बारीक मीठ घेतलेलं आहे. पण शक्यतो तुमच्याकडे जाडं मीठ असेल तर तुम्ही जाड्या मिठाचा वापर करा, त्याने अजूनच छान चव येते. आता या सगळ्या शेंगा ज्या आहेत त्या मी टाकून घेतलेल्या आहेत. आता राहिलेला मसालासुद्धा मी टाकून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मसालेसुद्धा घालायचे आहे. काही नाही, एकदम घरात अवेलेबल असणारेच मसाले आहे. तर थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे पुन्हा याच्यावरती आणि जे व्यवस्थित आता आपण काय करूया की हे मिक्स करून घेऊया. सर्व मसाला आहे ना प्रत्येक पदार्थाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आता हा मी घेतलेला आहे ओवा, तर साधारण दोन मोठे चमचे ओवा घेतले आणि ही घेतली आहे हळद पावडर तीन चमचे छोटे.
आणि थोडंसं मी काय केले की धना पावडर घेतलेली आहे. तर चला आता हे एवढंच मी मसाले टाकणार आहे. आणि बघा की आपल्याकडे म्हणजे मी आपण पुणे जिल्ह्यामध्ये शक्यतो आपण ही व्हेज पोपटी पार्टी बनवत नाही, तरी खास करून कोकणात वगैरे बनवली जाते. तर म्हटलं चला आपण हे ट्राय करूया, म्हणून मी आपली बनवलेली आहे. आणि मी नॉनव्हेज खात नाही आमच्याकडे, म्हणून व्हेजमध्ये ट्राय केलेली आहे आणि खरंच खूप सुंदर झालेली होती. आणि ते बघा मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, ते हे कच्चंच तेल आहे, तर तेलसुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि खरंच खूप छान ही पोपटी पार्टी झालेली होती. जे नॉनव्हेज खातात ते याच्यामध्ये अंडे वगैरे किंवा चिकन वगैरे सुद्धा टाकतात, तर आपण व्हेजिटेरियन असं मग सगळे व्हेजच वापरलेलं आहे. आणि थोडे चणे भिजवलेले होते घरामध्ये, त्यामुळे मी थोडेसे चणे टाकले. तुमच्याकडे शेंगदाणे सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि बघा तर हे सगळं मसाला जो आहे ना व्यवस्थित लागला गेलेला आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये मी दोन लिंब घेतले, तर लिंबाचा रस पिळूया, म्हणजे खायलाही छान ते चटपटीत, थोडंसं तिखट थोडंसं आंबट अशी पोपटी पार्टी लागते. तर चला सगळं जे आहे ना व्यवस्थित बघा मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्या कुकर घ्यायचं आहे, मोठ्या साईजचा कुकर घ्या. आणि आता हे सर्व मसाले लावून झालेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे बघा, आता ही जी आहे ती मक्याची पानं आहे, व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि कोबीची पानं आहे. तर अगोदर मी काय केले की कोबीची पानं ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती ही मक्याची पानं जी आहे ती ठेवून घेतली. आणि त्याच्यावर थोडासा अगोदर पुदिना टाकून घेऊया आणि थोडासा पुदिना शिल्लक ठेवायचा आहे, कारण वरती सुद्धा आपल्याला पुदिन्याचा लेअर लावायचा आहे. आणि नंतर हा मसाला लावून घेतलेले सगळे पदार्थ बघा याच्यामध्ये असे टाकून घ्यायचे, व्यवस्थित दाबून घ्यायचे, कारण सर्व जे आहे ना कुकरमध्ये बसलं गेलं पाहिजे म्हणून. आता पुन्हा याच्यावर आपण कोबीची पानं, थोडीशी मक्याची पानं ठेवूयात आणि याच्यावर पुन्हा जे राहिलेलं आहे ते सर्व आता आपण टाकून घेऊया. जर तुमच्याकडे बांबुर्डीचा पाला किंवा केळीचं पान असेल तुम्ही त्याचा वापर करा, कारण माझ्याकडं भेटलं नाही म्हणून मी इथे कोबीची पानं आणि मक्याची पानं वगैरे घेतलेली आहे आणि पुदिना घेतलेला आहे. ते बघा सर्व आता कुकरमध्ये टाकून झालेलं आहे. तर हे बघा आता याच्यामध्ये शिजायला पाणीसुद्धा टाकायचं नाही, काय नाही, त्याला ऑटोमॅटिक सगळ्या भाज्याला थोडंसं पाणी सुटतं, ओलसर होतं. आणि काय करायचं आहे ते व्यवस्थित कुकरचं झाकण मात्र व्यवस्थित लावून घ्या. तर आता कुकरचं झाकण मी लावून घेते व्यवस्थित. आता सर्व आपलं बघा ठेवून झालेलं आहे. आता हे आपण कुकरमध्येच बनवतोय. आणि गॅसवर काय करायचं की मीडियम गॅस आपण जसं रेग्युलर कुकर लावतो अगदी त्याचप्रमाणे लावायचं आहे. आणि याचे चार शिट्ट्या आपल्याला घ्यायचा आहे. तर चला मटक्यात नाही तर कुकरमध्ये बनवायचं आपण व्हेज पोपटी पार्टी ट्राय केलेली आहे, तर तुम्ही कधी करताय? तर हे बघा आता मी चार शिट्ट्या घेतल्या होत्या आणि चार शिट्ट्यांमध्ये ना तर व्यवस्थित झालेली आहे. तर पाहू शकता तर हे सर्व मी काढून घेते. तर वरती ही मक्याची पानं जी आहे आणि जी पुदिना आहे तो काढून घेऊया. आणि सर्व व्यवस्थित शिजलं होतं चार शिट्ट्यामध्ये एकदम परफेक्ट आणि मस्त शिजलं होतं. आणि जे तिचा मसाला जो लावला होता त्याचा वास जो आहे ना त्या प्रत्येक पदार्थामध्ये इतका छान लागला होता ना, तर खाताना खूप मस्त वाटत होतं. तर आपण पुणे जिल्ह्यात आपण शक्यतो मका म्हणा किंवा बटाटे असे उकडून खातो थंडीमध्ये, किंवा वालाच्या वाटाण्याच्या शेंगा तेलात फ्राय करून खातो. पण आपल्याकडे ही पद्धत नाही. म्हटलं चला आपण हे ट्राय करू आणि खूप सुंदर लागलं. आणि आपल्याकडे बघा की जो चणे आहे आता जे हरभरे शेतामध्ये आलेले आहे, येतीलच, म्हणजे आता भाजी आहे तर ते आपण हुरडा करून त्याचा खातो, पण हे आपल्याकडे पद्धत नाही. म्हटलं सगळेजण बनवतात तर आपणही बनवूया. मडक्यात नाही तर आपण कुकरमध्ये बनवायचा प्रयत्न केला आणि खूप सुंदर झाली होती. सर्व मसाल्यांची चव आणि प्रत्येक पदार्थाची चव ही एकदम छान लागत होती, कारण थंडीसुद्धा खूप आहे आणि असं चटपटीत मस्त गरम गरम खाण्याचा आनंद आम्ही तिघांनीसुद्धा घेतला. आणि खूप सुंदर अशी ही पोपटी पार्टी आमचीसुद्धा झाली होती. आणि पाहू शकता स्त्रीलासुद्धा ही पोपटी पार्टी खूप आवडली, त्यांनी छान एन्जॉय केली. तर आम्ही बनवली, तुम्ही कधी बनवता आणि अशा पद्धतीने नक्की बनवा. खूप सुंदर अशी व्हेज पोपटी झालेली होती. व्हिडिओला लाईक तर करा, कमेंट करून सांगा तुम्ही कोणी कोणी खाल्लेली आहे. चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. धन्यवाद.